आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत तीनशे नव्याण्णव मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील एका तेवीस वर्षीय विवाहितेचा विविध कारणासह माहेरहून दुचाकी घेण्यासाठी एक लाख रुपयाची मागणी करणाऱ्या विवाहितेच्या पतीसह सासू सासऱ्यावर दहा नोव्हेंबर रोजी दुपारी पाच वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील आरती विनोद सोनपसारे वय तेवीस वर्ष या विवाहितेस तुला कामधंदा येत नाही, स्वयंपाकही येत नाही, आम्हाला मुलगी पाहिजे पण तुला मुलीच होत आहेत यासह इतर मागण्या करत आरती सोनपसारे हिचा शारीरिक व मानसिक छळ करून नेहमीच थापडबुक्क्याने मारहाण करणाऱ्या सासरच्या लोकांनी नवीन दुचाकीसाठी एक लाख रुपयाची मागणी करत असह्य त्रास देत जीवे मारण्याची धमकी देत घराबाहेर हाकलून दिले. आरती सोनपसारे या विवाहितेचा चोवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत सासरी विडोळी तालुका मंठा जिल्हा जालना येथे त्रास देण्यात आल्याप्रकरणी आरती विनोद सोनपसारे हिने दिलेल्या फिर्यादीवरून जावक क्रमांक पंधरा पंच्याऐंशी भरोसा सेल परभणी एकोणतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी कायदेशीर कार्यवाही करण्याचे पत्रक दिल्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवट यांच्या आदेशाने नवरा विनोद विठ्ठल सोनपसारे, सासू पुष्पा विठ्ठल सोनपसारे, सासरे विठ्ठल बबन सोनपसारे, राहणार विडोळी तालुका मंठा यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे छप्पन अब्लिक दोन हजार पंचवीस कलम पंच्याऐंशी एकशे पंधरा अब्लिक दोन तीनशे बावन्न तीनशे एकावन्न अब्लिक दोन तीन तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत. विजय नाईकनवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ सेलू. निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ सेलू.
रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एक नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. गटकळ करिअर अकॅडमी, सातोना रोड, सेलू.